शहरातील अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये नुकतंच यशस्वी लिव्हर प्रत्यारोपण करण्यात आलं असून या शस्त्रक्रियेमुळे 37 वर्षीय रुग्णाला नवजीवन प्राप्त झालंय. ही नाशिकसाठी वैद्यकीय क्षेत्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि यशस्वी कामगिरी मानली जाते. या जटिल शस्त्रक्रियेचं नेतृत्व वरिष्ठ लिव्हर प्रत्यारोपण शल्यविशारद डॉक्टर शरण नरुटे यांनी केलं आहे. रुग्णाला गेल्या काही महिन्यांपासून गंभीर यकृत विकाराचा त्रास होत होता. त्याची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. पुण्यातील इनामदार हॉस्पिटलमध्ये एका तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं यकृत प्रत्यारोपणासाठी उपलब्ध झालं. ते नाशिकमध्ये आणून यशस्वीरित्या रुग्णावर प्रत्यारोपण करण्यात आलं.
1.5-2 वर्षापासून मी आजाराशी लढत होतो. खूपसे बाप्पा आजार असे असतात की ज्यांच्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता नसते, काहींना खूप भीती वाटते. तर त्यातलाच हा एक आजार आहे लिव्हर संबंधित. मीही खूप परेशान झालो होतो या आजारासाठी. खूप दवाखाने केले, कुठे तात्पुरत्या स्वरूपाचा मला तिथे आराम पडायचा, असा एक परमनंट आराम कुठे मला भेटत नव्हता. पैसे तर पैसे जातच होते, आरामही नव्हता. नंतर माझा सरांशी परिचय झाला, म्हणजे <clears throat> Narute sir त्यांच्याशी संपर्क झाल्यानंतर सरांनी मला सविस्तर सगळ्या गोष्टी उलगडून सांगितल्या की आपल्याला यकृत प्रत्यारोपण करावं लागेल. तर त्यावेळेस मला त्यांनी सगळी ती कल्पना दिल्यानंतर मी एक त्या निर्णयाबाबत विचार केला आणि हो सांगितलं सरांना की सर चालेल, मी करतो. मग सरांनी तशी माझी ट्रीटमेंट पुढे चालू ठेवली. <clears throat> Donor नसल्या कारणाने कोड्यावर एक रजिस्टर केला गेला. रजिस्टर केल्यानंतर एक 8 दिवसापूर्वी 27 सप्टेंबरला मला इथे आणण्यात आलं. त्याच रात्री माझं ऑपरेशन झालं. आज 8 दिवस झाले, ऑपरेशन एकदम सक्सेसफुली झालेलं आहे. मी चालू शकतो, फिरू शकतो, उड्याही मारू शकतो. सरांनी आणि इथे पूर्ण जेवढा स्टाफ आहे या हॉस्पिटलचा, मेडिकलचा, अशोका मेडिकलचा जो स्टाफ आहे तोही चांगल्या प्रकारे देखभाल घेतो. सरही आहेत, त्यांच्यासोबतची सगळी टीमही चांगली आहे. सगळ्यात बाबतीत इथे स्वच्छता म्हणाल तर अप्रतिम स्वच्छता आहे. पेशंटला कोणत्याही प्रकारचा इथे काहीही जे असा साईड इफेक्ट होणार नाही अशा प्रकारची इथे दखल घेतली जाते.
अशोका हॉस्पिटलमधील medical gastroenterology team doctor Sandeep Patil, doctor Amol Shinde आणि डॉक्टर मनोज भांबोरे यांच्या देखरेखीखाली ही शस्त्रक्रिया पार पडली. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती स्थिर असून तो आता पूर्णपणे तंदुरुस्त आहे आणि दैनंदिन कामं स्वयंपूर्णपणे करीत असल्याची माहिती डॉक्टर शरण नरुटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
या अवयवदान करण्यावर नाशिककरांनी भर द्यावा असं आवाहन यावेळेस डॉक्टरांनी केलं आहे.
आता जे आपण ट्रान्सप्लांट केलं त्याला कॅडावरिक लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणतात. एखादा मेंदूमृत माणूस जेव्हा डोनेशनचा निर्णय घेतो त्याची फॅमिली, त्यावेळेस ते लिव्हर काढलं जातं आणि एका दुसऱ्या गरजू माणसाला जोडलं जातं. तसंच आपण एक अशोका मेडिकवरला आत्ता ट्रान्सप्लांट केलं. त्याच्यामध्ये एक तिशीतल्या पेशंटचं ब्रेन डेड झाल्यानंतरचं लिव्हर अगदी छान होतं. ते लिव्हर परत एक तिशीतल्या पेशंटला बसवण्यात आलं. त्याच्यामुळं त्याची रिकव्हरी इतकी छान झाली आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चालणं, फिरणं, खाणं पिणं रुटीन एकदम सेट झालेलं आहे आणि आता तो जवळजवळ आठव्या दिवशी आपण त्याला डिस्चार्ज करतोय. तो ह्या स्टेजला आला. तर डोनेशन्स हे वाढले पाहिजेत, त्याच्याशिवाय अशा पद्धतीनं लोकांना आपल्याला मदत करता येणार नाही. आणि आपण जेव्हा एक्सपायर झालेल्या माणसाला जाळतो त्यावेळेस हे सगळे अवयवसुद्धा जळून जातात. त्याच्यापेक्षा ते कुणाच्या तरी शरीरामध्ये त्याच्या नावरूपी जिवंत राहणे आणि त्याचा त्याला उपयोग होणे आणि त्यानं तिथून पुढं ते पूर्ण आयुष्य जगणे हे खरंच एक मौल्यवान दान आहे. त्यामुळं ब्रेन डेड झालेल्या लोकांनी डोनेशन मनावर घेतलं पाहिजे. आता ह्या पेशंटची रिकव्हरी इतकी छान झाली, तो इतका खुश आहे की त्याच्यासाठी ते एकदम लाईफ चेंजिंग इव्हेंट झाला. आधी जे त्याला स्ट्रगल करावं लागत होतं छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आणि सारखे इन्फेक्शन व्हायचे, सारखं हॉस्पिटलायझेशन आणि वरवरचा सारखा खर्च, त्याला कामालासुद्धा जाता येत नव्हतं. आता त्याच्यामध्ये इतकी एनर्जी आहे की तो आता परत जॉबला कधी जाऊ हा आजचा त्याचा माझा प्रश्न होता. की मी त्याला सांगताना सांगितलं की एक 2-3 महिने तरी अजून थांब, पण त्याची एनर्जी लेवल बघता तो आता परत हे सगळं आजपर्यंत गमावलेलं पैसा असू दे, हेल्थ असू दे, वेळ असू दे, सगळं तो एनकॅश करेल. आणि हे फक्त ब्रेनडेड पेशंटने अवयव दान केल्यानंतरच होत आहे.
साधारण पेशंटचं वय काय होतं सर?
ह्या आपला रेसिपियंटचं वय 37 आहे. देणाऱ्याचं एक्झॅक्ट वय सांगता येत नाही, पण he is also in 30s, तिसीमध्ये आहे तो सुद्धा.
आत्तापर्यंत असे किती ट्रान्सफर आपल्या हॉस्पिटलमध्ये झाले असेल?
अशोका मेडिकवरमधलं हे पहिलं असल्यामुळंच आज आपल्याला हे सांगून जास्तीत जास्त डोनेशन्स जनरेट करण्याचा हा हेतू आहे आपला. ह्याच्या आधी तर ट्रान्सप्लांट बरेच झालेत, पण लिव्हिंग झालेले आहेत. कॅडावरिक हे पहिलंच.
या यशस्वी शस्त्रक्रियेसाठी अशोका मेडिकोवर हॉस्पिटलचे संचालक अनुप त्रिपाठी यांनी संपूर्ण वैद्यकीय टीमचं अभिनंदन केलं असून ही नाशिकसाठी गौरवाची गोष्ट आहे. शहरामध्ये लिव्हर प्रत्यारोपणसारख्या प्रगत शस्त्रक्रिया आता सहज शक्य होत आहेत. या कामगिरीमुळे नाशिकच्या आरोग्यसेवा क्षेत्रात एक नवा टप्पा गाठला गेला असून नागरिकांकडून अशोका हॉस्पिटलच्या टीमचं कौतुक होत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.